S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पहा केंद्र प्रमुख भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहेत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे. पहा मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बघा जे काही महत्त्वाचे वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत ते पाहणार आहेत. आणि मित्रांनो, या व्हिडिओचे पी डी एफसाठी बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण केंद्र प्रमुख भरतीसाठी स्पेशल What's up ग्रुप तयार केलेला आहे. मित्रांनो, तो What's up ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा. जे काही केंद्र प्रमुख भरतीचं जे काही टायटल आहे त्यावर क्लिक केल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की या ठिकाणी तो What's up ग्रुप जॉईन करा. त्या ठिकाणी मित्रांनो आपण याची पी डी एफ तसेच हॉल तिकीट संदर्भामध्ये आणि जे काही महत्त्वाचे एम सी क्यू असतील ते सगळे प्रश्न आपण या ठिकाणी त्या ग्रुपवर टाकणार आहे. त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, राज्यातील शाळाची ऑनलाईन माहिती संकलित करण्यासाठी टिंबटिंब यांच्या माध्यमामधून सरळ प्रणाली विकसित करण्यात आली आहे. तर कोणाच्या माध्यमामधून मित्रांनो? तर राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र पुणे, ऑप्शन क्रमांक अ आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे पहा, सरळ प्रणाली विषयी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे पहा. तर मित्रांनो, ही एक संगणक प्रणाली पहा, एकदम बरोबर. सरळ प्रणालीच्या माध्यमामधून राज्यातील मान्यताप्राप्त शाळांमध्ये कार्यरत शिक्षक, त्याच्यानंतर शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची माहिती संकलित करण्यात येते, हे सुद्धा बरोबर आहे. आणि एकदा संकलित केलेली माहिती दरवेळी पुन्हा पुन्हा भरण्याची आवश्यकता नसते, फक्त त्यामध्ये नवीन माहिती अद्ययावत केली जाते. म्हणजे यापैकी सर्व पर्याय मित्रांनो या ठिकाणी काय आहेत पहा, योग्य आहेत पहा. समजलं? प्रश्न क्रमांक तीन आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वाचा वाटत असेल तर लगेचच्या लगेच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा ऑन करा. सरळ प्रणालीमध्ये राज्यामधील खाजगी व्यवस्थापनाकडून चालवण्यात येणाऱ्या शाळा संबंधित त्याच्या संस्थेला माहिती करता कोणता टॅब देण्यात आला आहे? तर मित्रांनो, इन्स्टिट्यूट डाटाबेस हा जो काही टॅब आहे मित्रांनो, हा टॅब या ठिकाणी देण्यात आलेला आहे पहा. यू डायस जे काही प्रपत्र माहिती तयार होण्यासाठी शाळांनी सरळ प्रणालीवर टिंबटिंब माहिती भरणं आवश्यक आहे पहा. तर बघा, इन्स्टिट्यूट डाटाबेस, त्याच्यानंतर स्कूल डाटाबेस आणि स्टुडंट डाटाबेस, म्हणजे यापैकी सर्व माहिती भरणं या ठिकाणी आवश्यक आहे पहा. प्रश्न क्रमांक अकरा आहे मित्रांनो, राज्यामधील शिक्षण विभागाची संस्था, शाळा, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांची माहिती एकत्रित करणारी ही एकमेव संगणक प्रणाली पहा. कोणती पहा? तर सरळ संगणक प्रणाली मित्रांनो, कोणती पहा? सरळ. प्रश्न क्रमांक बारा आहे, राज्यातील सर्व मान्यताप्राप्त शाळांना शासनाच्या वतीने कोणता सांकेतिक प्रदान करण्यात आला आहे? तर यू डायस मित्रांनो लक्षात ठेवायचं आपल्याला, यू डायस याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा.
सर्वांना माहिती आहे आता केंद्र प्रमुख भरतीचे जे काही पेपर आहेत ते जवळ आले आहेत पहा. आपल्याला काम पण बघायचं, त्याचबरोबर अभ्यास पण करायचा आहे पहा. कॉम्पिटिशन चांगलं असणार आहे पहा, आपल्याला हलक्यामध्ये घ्यायचं नाही पहा. संधी या ठिकाणी भरपूर दिवसातून आपल्याला मिळालेली आहे आणि या संधीचा आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर योग्य डायरेक्शनने अभ्यास होणं खूप गरजेचं आहे पहा. आपल्यासाठी मी पी डी एफ घेऊन आलेलो आहे पहा. या पी डी एफमध्ये रिव्हिजनसाठी चांगले प्रश्न असणार आहेत. तुम्ही कोणत्याही फावल्या वेळामध्ये, सुट्टीमध्ये, मधल्या सुट्टीमध्ये किंवा कधी पण ह्या पी डी एफला रिव्हिजन मारू शकता. फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला ह्या पी डी एफ असणार आहेत मित्रांनो. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ मी लॉन्च केलेल्या आहेत पहा. या ठिकाणी तुम्हाला ह्या पी डी एफ नक्की मिळणार आहेत अभ्यासक्रमानुसार केंद्र प्रमुख भरतीसाठी पहा. बुद्धिमत्ताच्या काही टेस्टसुद्धा आपण बनवलेल्या आहेत पहा. तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये मी सगळं तुम्हाला या ठिकाणी देणार आहे पहा. बघा, हा जो काही नंबर दिसतोय त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे यावर तुम्ही स्कॅन करून पैसे पाठवू शकता आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा मित्रांनो. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये लगेच या ठिकाणी सगळ्या पी डी एफ पाठवून देईल पहा. बरोबर, व्हॉट्सअपला तुम्ही नक्की मला संपर्क साधा, स्क्रीनशॉट पाठवा पेमेंटचा. बघा, तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला हे सगळ्या पी डी एफ मी देऊन टाकणार आहे पहा. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस या नंबरला या ठिकाणी पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट सा-, सेंड करायचा आहे किंवा या नंबर हा जो काही क्यू आर आहे याला सुद्धा तुम्ही स्कॅन करून पेमेंट करू शकता. लवकरात लवकर पी डी एफ घ्या मित्रांनो. तीनशे नव्याण्णव रुपये आपले कोणत्याही ठिकाणी खर्च होऊन जातात, परंतु या ठिकाणी जर आपण या ठिकाणी चांगल्या गोष्टीवर खर्च केला तर नक्कीच आपल्याला फायदा होणार आहे. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास. बघा, आपल्या सगळ्याला माहिती आहे फास्ट रिव्हिजनसाठी मित्रांनो ह्या सगळ्या आपण पी डी एफ बनवल्यात पहा. पी डी एफ एवढ्या इंटरेस्टिंग आहेत, तुम्ही ह्या वारंवार वाचून सगळे प्रश्न पाठ करणार आहेत आणि पूर्णपणे तुमच्या डोक्यामध्ये फिक्स होणार आहेत पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी ह्या पी डी एफ आपण लॉन्च केल्या आहेत पहा. सिलेबसनुसार आपण सगळे प्रश्न यामध्ये इन्क्लूड केले आहेत पहा. तुम्हाला शंभर टक्के याचा फायदा होईल आणि चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर निघेल पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी पहा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण या पी डी एफ लॉन्च केलेले आहेत पहा. लवकर घ्या. ज्याला खरोखर घ्यायचे असतील त्यांनी पेमेंट करा, लगेच फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि स्क्रीनशॉट लगेच या नंबरला सेंड करून टाका.
संगणक नेटवर्कच्या साहाय्याने एकमेकासोबत जोडण्यासाठी टिंबटिंबचा उपयोग करण्यात येतो. तर मित्रांनो, फायबर ऑप्टिकसुद्धा वापरतात, केबल वापरतात, सॅटेलाईट, म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल. नेटवर्किंगमध्ये ज्या संगणकावर सर्व प्रकारची महत्त्वाची माहिती आणि सॉफ्टवेअर साठवून ठेवलेले असतात त्या संगणकाला टिंबटिंब असे म्हणतात. तर त्याला मित्रांनो सर्व्हर असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक सर्व्हर असं म्हणतात. नेटवर्कमधील सर्व्हर वगळता इतर जे संगणक असतात त्यांना काय म्हणतात? तर त्यांना मित्रांनो क्लायंट म्हणतात. ऑप्शन क्रमांक ब क्लायंट म्हणतात. इंटरनेट सेवा वापरण्यासाठी ज्या सॉफ्टवेअरची आवश्यकता असते त्या सॉफ्टवेअरला टिंबटिंब असं म्हणतात. तर मित्रांनो त्याला काय म्हणतात? ब्राउझर असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक ब ब्राउझर असं म्हटलं जातं पहा. इंटरनेट एक्सप्लोरर, नेटस्केप आणि नेव्हिगेटर ही उदाहरणं कशाची आहेत? तर मित्रांनो ही ब्राउझरची उदाहरणं आहेत पहा. ब्राउझर. ग्राहकाला इंटरनेट वापरण्यासाठी जो स्वतःचा पासवर्ड वापरावा लागतो तो कमीत कमी किती डिजिटचा असतो? तर तो मित्रांनो ऑप्शन क्रमांक क सहा डिजिटचा असतो. लक्षात ठेवायचा आपला सहा डिजिट. पुढचा प्रश्न मित्रांनो, पासवर्ड वापरत असताना गुप्तता राखली जावी यासाठी पासवर्ड टाईप केल्यास स्क्रीनवर अक्षर किंवा अंक दिसण्याऐवजी कोणतं चिन्ह दिसतं?
बघा या ठिकाणी स्टारचं चिन्ह दिसतं, बरोबर आहे की नाही? बरोबर. बघा पासवर्डच्या वेळेस बघा या ठिकाणी स्टार दिसते आपण टाईप केल्यावर. इंटरनेटमध्ये समाविष्ट असलेल्या संगणकामध्ये माहितीची देवाणघेवाण प्रोटोकॉलच्या सहाय्याने केली जाते. तर कोणत्या प्रोटोकॉल? तर याचं ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे पहा, T C P I P हा प्रोटोकॉलच्या सहाय्याने दिली जाते पहा. अंकाचा वापर करून ॲड्रेस दर्शवणाऱ्या पद्धतीला कोणती पद्धती असे म्हणतात? तर न्यूमेरिक ॲड्रेसिंग सिस्टम याचं योग्य उत्तर होईल पहा, ऑप्शन क्रमांक अ न्यूमेरिक ॲड्रेसिंग सिस्टम. अक्षरे व अंक याचा वापर करून ॲड्रेस दर्शवणाऱ्या पद्धतीला काय म्हणतात? तर बघा लेटर ॲड्रेसिंग सिस्टम असं म्हणतात पहा, ऑप्शन क्रमांक ब लेटर ॲड्रेसिंग सिस्टीम. संगणकावरील माहिती इंटरनेटवर पाठवणाऱ्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर अपलोडिंग असं म्हणतात पहा, ऑप्शन क्रमांक ब अपलोडिंग. इंटरनेटवरील माहिती संगणकाच्या हार्ड डिस्कवर घेण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर मित्रांनो काय म्हणतात? डाउनलोडिंग असं म्हणतात पहा. वेबसाईटच्या संपूर्ण पत्त्यासाठी कोणती संज्ञा वापरतात? तर यू आर एल, ऑप्शन क्रमांक क U R L. H double T P म्हणजे काय? तर मित्रांनो hyper text transfer protocol, option क्रमांक हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल याचं योग्य उत्तर होईल पहा. डब्ल्यू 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 म्हणजे काय? तर डब्ल्यू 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 म्हणजे मित्रांनो world wide web, world wide web, समजलं? यू आर एल म्हणजे काय? यू आर एल म्हणजे काय? तर युनिव्हर्सल, ऑप्शन क्रमांक ब युनिव्हर्सल रिसोर्स लोकेटर याचं योग्य उत्तर आहे पहा. एच टी एम एल म्हणजे काय? तर मित्रांनो hyper text hyper text markup language याचं योग्य उत्तर आहे पहा. वेबसाईट ओपन झाल्यावर सर्वप्रथम जे हायपर टेक्स्ट डॉक्युमेंट दिसते त्याला काय म्हणतात? तर त्याला मित्रांनो काय म्हणतात? होम पेज असं म्हणतात, ऑप्शन क्रमांक क होम पेज. इलेक्ट्रॉनिक्स माध्यमाचा वापर करून पत्रव्यवहार करणे म्हणजे काय? तर ईमेल होईल, ऑप्शन क्रमांक क ईमेल. ईमेल पाठवत असताना खालीलपैकी कोणती बाब महत्त्वाची असते? तर बघा ईमेल पाठवणाऱ्याचा पत्ता लागतो, लिखित मजकूर लागतो आणि ज्यांना ईमेल पाठवायचा आहे त्याचा पत्ता लागतो, म्हणजे यापैकी सर्व याचं योग्य उत्तर होईल पहा. ईमेल पाठवण्यासाठी कोणत्या साधनाची आवश्यकता असते? तर मित्रांनो ईमेल पाठवण्यासाठी संगणक, मोबाईल, लॅपटॉप, त्याच्यानंतर इंटरनेट आणि ईमेल सुविधा देणारे सॉफ्टवेअर पाहिजे. ईमेल ॲड्रेस तयार करत असताना कोणती बाब महत्त्वाची असते? तर मित्रांनो ईमेल तयार करत असताना स्मॉल कॅपिटल अक्षरामध्ये आणि अंकामध्ये संक्षिप्त नाव लिहावं लागतं. ईमेल ॲड्रेसच्या दरम्यान कुठेही मोकळी जागा सोडता येत नाही आणि ॲड्रेसचं नाव लिहून झाल्यानंतर ॲट the rate हे चिन्ह आणि सर्व्हर डोमेनचं नाव लावावं लागतं, म्हणजे यापैकी सर्व ऑप्शन बरोबर आहे पहा. सी डी रोम म्हणजे काय? सी डी रोम म्हणजे काय? तर बघा कॉम्पॅक्ट डिस्क आणि रीड ओनली मेमरी, समजलं? खालीलपैकी कोणतंही ट्रान्स ट्रान्समिशनचं माध्यम नाही आहे.
तर मॉडेम मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ब हे काय पाहायचं माध्यम नाही, मॉडेम. खालील पर्यायापैकी टिंबटिंब हे सर्वात प्रभावी वाहक आहे. तर फायबर ऑप्टिक केबल, ऑप्शन क्रमांक अ फायबर ऑप्टिक केबल याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. नेटवर्कमधील संगणकादरम्यान डेटाची देवाणघेवाण नेटवर्कमधील संगणकादरम्यान डेटाची देवाणघेवाण यासाठी ज्या नियमाचं पालन केलं जातं त्याला टिंबटिंब म्हणतात. त्याला काय म्हणतात मित्रांनो? तर प्रोटोकॉल असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक प्रोटोकॉल असं म्हटलं जातं पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संगणकामधील डेटा कोणत्या स्वरूपामध्ये साठवला जातो? तर डिजिटल स्वरूपामध्ये मित्रांनो साठवला जातो. बीट हे कशाचं संक्षिप्त रूप आहे? बीट. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे बायनरी डिजिट. बायनरी डिजिट याचं योग्य उत्तर आहे पहा. संगणकाच्या प्रत्यक्ष स्पर्श करता येणाऱ्या भागाला काय म्हणतात? जे संगणकामध्ये आपण स्पर्श करतो ते येणाऱ्या भागाला आपण काय म्हणून ओळखलं जातं? त्याला मित्रांनो हार्डवेअर म्हणून ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक क हार्डवेअर. संगणकावर कार्य करण्यासाठी आवश्यक असलेल्या प्रोग्रामचा संच त्याला काय म्हणतात? त्याला मित्रांनो सॉफ्टवेअर असं म्हणतात. ऑप्शन क्रमांक ब सॉफ्टवेअर. एक बाईट म्हणजे काय? एक बाईट म्हणजे दहा चोवीस, मित्रांनो लक्षात ठेवा दहा चोवीस बिट्स, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक ब. संगणक आणि इंटरनेटच्या मदतीने खरेदी विक्री व्यवहार करण्याच्या पद्धतीला टिंबटिंब असे म्हणतात. त्याला ई कॉमर्स असं म्हणतात. काय म्हणतात? E commerce. Communication चॅनलची क्षमता मोजण्यासाठी कोणत्या परिमाणाचा वापर करतात? तर बँडविड्थ याचं योग्य उत्तर होईल मित्रांनो. किलोबाईट म्हणजे काय प्रश्न आहे बघा, टिंबटिंब किलोबाईट म्हणजे एक मेगाबाईट होय. तर एक हजार किलोबाईट म्हणजे एक मेगाबाईट होय. जगातील सर्वात पहिल्या नेटवर्कचं नाव टिंबटिंब होतं. तर काय होतं मित्रांनो? ऑप्शन क्रमांक क. तर बघा A R P A N E T याचं योग्य उत्तर होईल. ई कॉमर्ससाठी टिंबटिंब तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतो. तर मित्रांनो ई कॉमर्ससाठी कशाचा वापर केला जातो? तर टी सी पी आय पीचा या ठिकाणी वापर केला जातो पहा. खालीलपैकी कोणत्या भाषामधून कोणत्या भागाकडून खालीलपैकी टिंबटिंब या भागाकडून संगणकाच्या कामावर नियंत्रण ठेवण्यात येतं? तर C P U, C P यूचा long form काय मित्रांनो? Central processing unit. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संगणकाचे जनक म्हणून कोणाचा गौरव केला जातो? तर संगणकाचे जनक म्हणून ऑप्शन क्रमांक क चार्ल्स चार्ल्स बॅबेज याचे काय पहा योग्य उत्तर होईल. सायबर गुन्हे रोखण्यासाठी शासनाने कोणता कायदा पारित केला आहे? तर नेटवर्क सुरक्षा कायदा, ऑप्शन क्रमांक ब नेटवर्क सुरक्षा कायदा पारित केलेला आहे पहा. कॉम्पॅक्ट डिस्कची साठवणूक क्षमता किती असते? तर सहाशे पन्नास एम बी असते मित्रांनो, लक्षात ठेवा सहाशे पन्नास एम बी याचं काय पहा योग्य उत्तर आहे. नेक्स्ट पहा, खालील पर्यायापैकी टिंबटिंब हा भारतीय बनावटीचा पहिला महासंगणक आहे.
तर परम मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल परम. भारतामधील सर्व वेब स्रोतांच्या शेवटी टिंबटिंब हे डोमेन येतं, तर डॉट इन येतं पहा, लक्षात ठेवायचं डॉट इन. खालीलपैकी टिंबटिंब माहितीचा सर्वात छोटा एकक आहे, तर कोणता आहे मित्रांनो? बीट. बीट मित्रांनो सर्वात छोटा एकक आहे. खालीलपैकी टिंबटिंब ही संप्रेषणाची सहज आणि प्रभावी माध्यम आहेत, कोणते आहेत पहा, तर ईमेल चॅट आणि ईमेल चॅट आणि डिस्कशन ग्रुप, म्हणजे यापैकी सर्व, ऑप्शन क्रमांक ड यापैकी सर्व. टिंब हे संगणकाचं प्रमुख कार्य आहेत, तर काय पहा, माहितीचं संकलन करणे, माहितीचा साठवणूक करणे आणि माहितीचं दळणवळण करणे, म्हणजे यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. भारतामध्ये टिंबटिंब यांनी सर्वप्रथम संगणक सेवा उपलब्ध करून दिली होती, तर कोणी दिली होती मित्रांनो? टाटा उद्योग समूह, ऑप्शन क्रमांक ब. भारत सरकारच्या वतीने चालवण्यात येणारी बी एस एन एल ही इंटरनेट सेवा कोणत्या साली अस्तित्वामध्ये आली? तर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल एकोणीसशे एक्क्याण्णव. नेक्स्ट पहा, भारतामध्ये सर्वप्रथम ईमेल सेवा कोणत्या कंपनीकडून चालू करण्यात आली होती? तर ईमेल सेवा बी एस एन एल करून एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये बघा चालू केली होती पहा. एकाच वेळी अनेक व्यक्ती आणि व्यक्तिसमूहांशी यशस्वी प्रभावपणे संपर्क प्रस्थापित करणारे माध्यम म्हणजे टिंबटिंब होय. त्याला मित्रांनो जनसंप्रेषण असं म्हणतात, ऑप्शन क्रमांक अ जनसंप्रेषण. वर्तमानपत्र, नियतकालिक, पुस्तके, विश्वकोश ही जनसंप्रेषणाची कोणती माध्यमं आहेत? ती मुद्रित माध्यमं आहेत मित्रांनो, कोणती मुद्रित. नियमित कालाने प्रकाशित होणाऱ्या प्रकाशनाला काय म्हणतात? तर त्याला नियतकालिके असे म्हणतात. नेक्स्ट मित्रांनो, साप्ताहिके, पक्षिक, मासिक, त्रैमासिक, त्याच्यानंतर अर्धवार्षिक, वार्षिक ही टिंबटिंब यांची उदाहरणं आहेत. तर हे मित्रांनो नियतकालिकाची काय आहेत पहा उदाहरणं आहेत. टेलिफोन, त्याच्यानंतर टेलिफोन डिरेक्टरी, शासकीय राजपत्र, वार्षिक अहवाल, टिंबटिंब ही यांची उदाहरणं आहेत. तर मित्रांनो ही पुस्तकाची उदाहरणं आहेत, कायची पुस्तकाची. विश्वकोशाला काय म्हटलं जातं? तर त्याला ज्ञानकोश म्हणून सुद्धा ओळखलं जातं. विश्वकोशाचे महत्त्वाचं वैशिष्ट्य काय आहे? तर विश्वकोशामध्ये एखाद्या विषयासंबंधित सखोल माहिती असते. विश्वकोश हे कोणत्या विश्वकोश हे कोणत्याही एका लेखकाने लिहिलेला नसतो, त्यामध्ये अनेकांचा सहभाग असतो. आणि विश्वकोशामध्ये माहिती अल्फाबेट अल्फाबेटची असते पहा, लक्षात ठेवा, अल्फाबेटिकली असते. यापैकी सर्वच योग्य उत्तर होईल. टिंबटिंब हे टिंबटिंब हे खेडोपाडी खेडोपाडी ज्ञान पोहोचवणारे एक एक श्राव्य साधन आहे, तर रेडिओ, लक्षात ठेवा रेडिओ. खालील पर्यायापैकी टिंबटिंब औपचारिक शिक्षणाचं दृकश्राव्य साधन आहे, तर दूरदर्शन मित्रांनो याचं योग्य उत्तर येईल दूरदर्शन. खालीलपैकी टिंबटिंब जनसंप्रेषण माध्यमामुळे विद्यार्थ्यांच्या अभिनय क्षमतेला वाव मिळतो, तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल चित्रपट. चित्रपट काय पाहिजे याचं योग्य उत्तर होईल. तंत्रज्ञान युगामध्ये कोणत्या सुविधेने प्रचंड क्रांती घडवून आणली आहे? तर इंटरनेट मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवायचं इंटरनेट.
पुढचा प्रश्न मित्रांनो, दूरपरिषद किंवा कॉन्फरन्सिंग हे जनसंप्रेषणाचं माध्यम आहे. तर इलेक्ट्रॉनिक याचं योग्य उत्तर आहे पहा, इलेक्ट्रॉनिक. व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमामधून संप्रेषण साधण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर बघा, संगणक आणि नेट पाहिजे, व्हिडिओ कॅमेरा आणि मायक्रोफोनसुद्धा पाहिजे, प्रोजेक्टरसुद्धा पाहिजे. म्हणजे यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा, यापैकी सर्व. टिंबटिंब यांनी ब्लॉग या शब्दाचा सर्वप्रथम शोध लावला. तर ऑप्शन क्रमांक ब जॉर्ज वार्जर, लक्षात ठेवा जॉर्ज बारजर बार्जर या ठिकाणी यांनी लावला होता. ब्लॉगचे वैशिष्ट्य काय असतं? तर बघा, ब्लॉग लिहिणाऱ्याच्या नावाने ओळखला जातो आणि ब्लॉगवर केल्या जाणाऱ्या कामास ब्लॉगिंग असं म्हणतात. ब्लॉग ही एक विशिष्ट प्रकारची वेबसाईट असते. म्हणजे यापैकी सर्व याचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा, यापैकी सर्व. पॉडकास्ट हे टिंबटिंब माध्यम आहे. पॉडकास्ट हे टिंबटिंब माध्यम आहे तर श्राव्य माध्यम आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ब श्राव्य. पॉडकास्टवरील मजकूर आपण टिंबटिंबच्या साहाय्याने अनुभवू शकतो. तर I iPod आणि मीडिया प्लेअर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, इसवी सन टिंबटिंबपासून भ्रमणध्वनी समूह संपर्काचे माध्यम उदयास आली. तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, ऑप्शन क्रमांक क एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, भ्रमणध्वनी हे टिंबटिंब उपयोगी माध्यम आहे. तर बहुउपयोगी माध्यम आहे पहा. टिंबटिंब हे साधन वापरण्यासाठी सोयीस्कर असल्यामुळे ते कायम स्वतःजवळ बाळगणे आणि कायम मित्रांच्या संपर्कात राहणे शक्य होतं. तर बघा, भ्रमणध्वनी, त्याला आपण मोबाईलसुद्धा म्हणतो, ऑप्शन क्रमांक ड भ्रमणध्वनी.
संपूर्ण व्हिडिओ पाहिला तुमचं अभिनंदन, तुम्ही एकदम जागृत आहात. आणि पहा या ठिकाणी तुम्ही प्रश्नाची क्वालिटी पाहिली, क्वांटिटी पाहिली कशा प्रकारची आहे. कुठल्याही प्रकारचा आपल्याला या ठिकाणी सिलेबसच्या बाहेरनुसार आपण प्रश्न घेतलेला नाही. पहा जे केंद्र प्रमुखसाठी ते सगळं तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. क्वालिटी पहा, क्वांटिटी पहा, पी डी एफ घ्यायलाच लागते पहा. आता आता आपल्याला काय करायचं आहे, लवकरात लवकर फोनपेमध्ये जा पटकन आणि लगेच या नंबरला बघा फोनपे करा. त्र्याण्णव पंचवीस तेवीस झिरो आठ चाळीस हा जो काही फोनपे आणि गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही तीनशे नव्याण्णव रुपये पेमेंट करा आणि याच नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. पहा मी तुम्हाला एका मिनिटामध्ये पी डी एफ पाठवून देईल. पहा लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी. पहा कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी मी या ठिकाणी पी डी एफ बनवलेली पहा, कारण की पहा आता वेळ कमी बघा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आणि रिव्हिजन करण्यासाठी चांगल्या पी डी एफ आहेत. तुम्ही बघा कधी तुम्ही मोकळ्या वेळेमध्ये प्रवासामध्ये कुठेही हा पी डी एफ रीड करू शकता आणि एक एक मार्क आपला कव्हर करू शकता. बघा एक एक मार्क शेवटच्या हाती खूप महत्त्वाचा असतो. पहा ज्यांचं काम हुकलेलं एक एक मार्क होऊन दोन दोन मार्क होऊन त्यांना विचार त्याची किंमत काय असते. बघा एक एक मार्क जर आपण या ठिकाणी कमवला तर नक्कीच यश आपल्या पदरामध्ये पडणार आहे. त्यामुळे टाइमपास करू नका, नंतरून तुम्ही पी डी एफ घ्याल तुम्हाला होईल फायदा, परंतु आता पी डी एफ घेतली तर तुम्ही दोन तीन वेळेस ती वाचून काढाल, चांगल्या प्रकारे तुमचा या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा कोणतीही चांगली गोष्ट असेल तर ते लगेच घेतली पाहिजे आपण, आपण टाइमपास नाही केला पाहिजे किंवा लय विचार पण नाही केला पाहिजे पैशाचा. बघा असे पैसे आपले कुठेही खर्च होऊन जातात आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी फायदा होऊन जाईल. पहा तीनशे नव्याण्णव रुपये लगेच जा फोनपे गुगल पेमध्ये किंवा क्यू आर स्कॅन करा आणि लगेच पाठवा, मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या पी डी एफ पाठवून देईल.